आणि त्यासाठी आपण खरं तर प्रयत्न केले, ते संपूर्णपणे निर्मूलन झालं नाही. त्यासाठी थोडंसं कायदेशीर मार्गाने आता आपण गेलो, तिथे जिल्हा परिषदकडे परवानगी मागितली आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्याला काही करता येते, त्यांनी आम्हाला पत्र दिलंय की तुम्ही तुमच्या पातळीवर काय योग्य असेल तो निर्णय घ्या. त्यासाठी खरं तर आता आपण पुन्हा ती मोहीम लवकर चालू करणार की नारायणगाव संपूर्णपणे डुक्कर मुक्त करायचे, हे सगळ्यात पहिलं आपलं प्राथमिकता. कारण अनेक रोग डुकरांच्या मार्फत आपल्या समाजामध्ये जे बारीक मुलं, आज आपल्याकडे नारायणगाव सारख्या ठिकाणी डॉक्टर राऊतांनी सांगितले की जो एक विशिष्ट प्रकारचा रोग लहान मुलांमध्ये आढळतो तो फक्त नारायणगाव किंवा जिथं डुक्कर आहेत तिथंच त्या लहान मुलांमध्ये सापडतोय. आणि अशासाठी खरं तर आपल्याला डुक्कर निर्मूलन नारायणगाव करायचे पूर्णपणे. त्याचबरोबर आता आपण बघितलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं आपण सगळ्या जिल्हा परिषद शाळांचं एक आपण सांस्कृतिक महोत्सव घेतला, ज्याच्यातून आपल्या लहान मुलांना जी खरोखर आपली जो पीडित वर्ग आहे या जिल्हा परिषदच्या शाळांमधून असतोय त्या सगळ्यांना खरं तर मोठं स्टेज उपलब्ध होतो. आपण तो एक प्रयत्न केलाय की आपल्या शेवटी नारायणगाव ही कलापंढरीच आहे. कलापंढरीच्या माध्यमातून आपण या मुलांना आपल्याला त्यांच्यातले कलागुणांना वाव मिळावा यासाठी आपण सांस्कृतिक महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला असेल. स्वर्गीय शाबीरभाई शेख ठिबक सिंचन योजना ही सुद्धा आपल्याकडे नाविन्य. मला वाटतंय की आपण महाराष्ट्रातली आपली एकमेव ग्रामपंचायत असेल की ज्यांनी आपण पाणी पुरवठा, पाणी वाचवा यासाठी आपण हे खरं तर शेतकऱ्यांना आपण पंचायत समितीकडून त्या दिवशी बीडीओंनी सुद्धा सांगितलं आपल्याला की आपण तुम्ही जी जी काय कराल आराखड्याला तुमच्या 14 वित्त आयोगाला मान्यता द्यायची माझी काम आहे, फक्त तुमचं काम हे निष्क्रियपणे असलं पाहिजे. आणि आपण त्या माध्यमातून 50 शेतकऱ्यांना जवळजवळ 5 लाख रुपयाचं अनुदान आपण देतोय की ज्याच्यातून पाणी वाचवा, पाणी अडवा, पाणी जिरवा ही संकल्पना खरं तर जुनीच संकल्पना आहे, पण त्यासाठी आपण नवीन पद्धतीने प्रयत्न केले. प्लॅस्टिक बंदी मोहीम असेल, खरं तर प्लॅस्टिक बंदीचा अजूनही आपल्याला म्हणावा तसा रिझल्ट मिळाला नाही, एक 30-40% फरक पडलाय, पण 100% आपल्याला अजून प्लॅस्टिक बंदी, प्लॅस्टिक मुक्त आपल्याला नारायणगाव करता आलं नाही आणि यासाठी पुढील काळात आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालयात महिलांसाठी आपण खरं तर सॅनिटरी पॅड मशीन लावून दिलंय की जेथे सोयीस्कररित्या आपल्याला ते उपलब्ध झालं पाहिजे आणि एकदम कमी अल्प दरात ते उपलब्ध व्हायला पाहिजे. खरं तर समस्या स्त्रियांच्या, महिलांच्या आरोग्याशी निगडीत ही समस्या आहे आणि त्यासाठी खरं तर आमच्या महिला वर्गाने संपूर्णपणे पुढाकार घेऊन आपण तिथे एक सॅनिटरी पॅड मशीन लावतो. त्याचबरोबर आता आपण महिलांसाठी जो आपला सांस्कृतिक आपला आपल्या धर्माचं सांस्कृतिक जे महत्व आहे ते आपण टिकून ठेवण्यासाठी आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम आपल्या या मागच्या महिन्यात आपण केलेला आहे, तोही मोठ्या प्रमाणात झाला. जवळजवळ 2,500-3 हजार महिलांनी आपल्या हळदी कुंकाच्या समारंभाला येऊन भेट दिली, तिथून त्यांचं लेणं ते घेऊन गेलेले आहे. नारायणगाव पाणी योजना खरं तर हा मोठा विषय आहे, कारण 1997 साली नारायणगावची पाणी योजना झाली होती. आज त्यानंतर आपली नवीन पाणी योजना अंतिम टप्प्यात मंजुरीसाठी आहे. मग मंत्र्यांची सही झाली तर आपली इलेक्शनच्या आधीच आपली ही पाणी योजना मंजूर होऊन त्याचा DPR करण्यात येईल. कारण खरं तर 1900 नारायणगाव जे वाढले 1997 नंतरचं नारायणगाव ही योजना पुरत नाही आपल्याला. त्याचबरोबर 24 तास आपण पाणी द्यायचा प्रयत्न करणार आहोत. 24 तास पाणी देऊन त्याला आपण मीटर लावणार आहोत नळांना, की जेणेकरून पाण्याचा अपव्यय पण टाळला पाहिजे आणि सर्वसामान्य माणसांना पाणी सुद्धा सहज उपलब्ध झालं पाहिजे. यासाठी ही योजनेत आपण सगळ्या या तरतुदी केलेल्या आहेत. त्याचबरोबर विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांच्यासाठी सुद्धा आपण नाट्यगृह एक जे बांधायचं आहे त्यासाठी सुद्धा आपला पाठपुरावा करतोय आणि तेही लवकरात लवकर आपलं मंजूर होणार आहे. खरं तर ग्रामसभा आपण ज्या हॉलमध्ये बसलोय पहिल्या तिथंच होत होत्या, परंतु जागा पुरत नव्हती किंवा ह्या गोष्टीमुळे आणि सगळ्यांनी यावं ग्रामसभेला, कारण ग्रामसभा ही सर्वसामान्य माणसाची ताकद आहे. तुम्हाला आम्हाला विचारायचे प्रश्न विचारायची एक जागा आहे, शासनाने ती उपलब्ध करून दिली आहे आणि त्यासाठी आपण खरं तर खालच्या प्रांगणामध्ये आपण ग्रामसभेचं आयोजन घेतलंय आणि त्या मला वाटतं त्यात बराच फरकही पडला, लोकसंख्याही वाढली आपल्याकडे सहभागी होण्याची. अशा सगळ्याच अँगलनी खरं तर अजून दोन मोठे प्रश्न आपल्या पुढे आहेत. वर्ष आलं तरी आम्ही त्या प्रयत्नांना त्या प्रश्नांना अजून काही आम्हाला वाट करून देता आली नाही. एक आपला घनकचरा व्यवस्थापन असेल आणि दुसरं आपलं पाण्याचं सुएज वॉटर ट्रीटमेंट प्लांट, हे दोन्ही मोठे प्रोजेक्ट आहेत. त्याला जागा लागणार, त्याला मुबलक निधी लागणार, परंतु त्यासाठी खरं तर आम्ही शिर्डी इथं वॉटर ट्रीटमेंट प्लांट बघायला गेलो होतो STPचा, तिथं बघितलंय, पण त्याला साधारण अंदाजे आपलं नारायणगाव आणि वारुवाडीचं जर 15 लाख लिटर पाणी नदीत जाते तर त्यासाठी किमान 2 कोटी रुपयाची आपल्याला आवश्यकता लागेल. आता त्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार, सरकारकडे जाणार, केंद्र सरकारकडे जाणार, आपल्याला काय करता येईल. परंतु आता त्याच्यावर आपल्याकडे फक्त आता अहवाल त्याचा रेडी आहे आणि आपण तो अहवाल त्यांच्याकडून मागवलेला आहे की आपल्याला काय साधारण डिझाईन करायला लागेल, काय खर्च येईल, हे साधारण आपल्याकडे आता आहे. त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापनासाठी आपण नाशिक महानगरपालिकेचा तो घनकचरा व्यवस्थापनाचा प्लॅन पाहून आलोय. अत्यंत सुंदर असा प्रकल्प आहे. त्याच्यातून प्लॅस्टिक वेगळं होते, प्लॅस्टिकमधून ते ऑइलची निर्मिती करतात, ते कचऱ्यापासून ओल्या कचऱ्यापासून खताची निर्मिती करतात. ही सगळी आपली प्रस्तावित कामं आहेत आणि या सगळ्या माध्यमातून नारायणगाव स्वच्छ, सुंदर आणि हरित नारायणगाव हे कसं होईल. त्याचबरोबर आपण यावर्षी शेतकऱ्यांना 5 झाडं द्यायची, फळझाडं, आणि ती जागवायची आणि ह्या योजनेला खरं तर आपल्याला 100% प्रतिसाद मिळाला. आपण ह्या माध्यमातून जवळजवळ 2200 ते 2500 झाडं वाटप केली. काही आपण रस्त्यांच्या कडेने लावलेली आहेत, त्या अंतर्गत आपण त्याचं पाण्याचं योग्य ते संगोपन करतोय आणि त्यासाठी आपण प्रयत्न करतोय की नारायणगाव हे हरित नारायणगाव सुद्धा लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.